आज काय आहे या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आज टेंभुर्णी कुराडी रोडवर, बार्शी रोडवर दिसत आहेत.
म्हैसगाव येथील विठ्ठल कॉर्पोरेशन हा कारखाना वीस तारखेला विकलेला व्हॉट्सअपवर आम्ही पाहिलं आणि कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा, ही कारखाना आपल्या हक्काचा आहे. प्रत्येक गावातून मोठ्या प्रमाणात पन्नास हजार, सत्तर हजार, लाख रुपयापर्यंत शेअर भरलेले आहेत. हा कारखाना विकला म्हणजे नफा घेऊन विकलाय, काही तोट्यात विकलेला नाही. मग ज्या शेतकऱ्यांनी वीस वर्षापूर्वी शेअर भरलं त्या शेतकऱ्याला पंधरा टक्के व्याजानं शेअरची रक्कम मिळावी. या अगोदरचा इतिहास आलेगाव बुद्रुक येथील र- शिवरत्न शुगर आणि करकंब येथील विजय शुगर या कारखान्या विकणाऱ्यानं आणि घेणाऱ्यानं घेतलं, परंतु शेअरची रक्कम दिली नाही. त्यामुळं तालुक्याच्या जनतेला आव्हान केलं आम्ही. ज- सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आता थोड्याच वेळात आम्ही विठ्ठल कॉर्पोरेशनच्या गेटवर जाऊन आंदोलन करणार आहोत आणि शेतकऱ्यांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे हे आव्हान मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष या नात्यानं आव्हान करतो.
आंदोलन कुठल्या स्वरूपाचं आहे?
आंदोलन हलगीनाद आणि घंटानाद आंदोलन आहे की ह्या प्रशासनाला, झोपलेल्या प्रशासनाला जाग यावी. यापूर्वी चार महिन्याच्या अगोदर आम्ही रितसर अर्ज दिला होता, पण त्यांनी त्या का अर्जाची दखल न घेतल्यामुळं ते म- त्यांच्या कार्य ह्या कर्मचाऱ्यावर चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की मिटिंगच झाली नाही. म्हणलं, कारखाना काय फोनवर विकला नाही तुम्ही? फोनवर विकला नाही म्हणजे मिटिंग झाल्याशिवाय कारखाना विकत नाही. ज्या कार सभासद जेव्हा कारखाना झाला त्याला तुम्ही न्याय देत नसाल तर आम्हाला या ठिकाणी येऊन आंदोलन करावं लागतंय.